मिरजेत 100 फुटी तिरंगा ध्वज केव्हा फडकणार? स्वातंत्र्य दिन जवळ आला तरी महापालिका प्रशासनाचं दुर्लक्ष. चौक सुशोभीकरण दुरावस्था, नागरिकांमधून संताप व्यक्त. मिरज शहरातील चौक सुशोभीकरण करण्यासाठी कोट्यवधी रुपये निधी खर्च करण्यात आला, पण त्याची देखभाल दुरुस्ती केली जात नसल्याने महापालिका प्रशासनावर तीव्र नाराजी व्यक्त केली जात आहे. 15 ऑगस्ट स्वातंत्र्य दिन हा काही दिवसांवर येऊन ठेपला आहे. मिरजेच्या वैभवात भर टाकणारे महात्मा गांधी चौक येथील 100 फुटी तिरंगा ध्वज 2 वर्षांपूर्वी उभारण्यात आला होता. गेले 2 महिने झाले काही कारणावरून ध्वज उतरवण्यात आल्याचं सांगितलं जात आहे. ध्वजाच्या कापडाचा रंग फिकट पडल्याची चर्चा सुरू आहे, पण महापालिका प्रशासनाकडे याकडे दुर्लक्ष असल्याचा आरोप केला जातोय. प्रत्येक वर्षी राष्ट्रीय दिनानिमित्त शहरातील मिरज मार्केट, हुतात्मा स्मारक, महत्त्वाची ठिकाणी विद्युत रोषणाई सजावटपासून वंचित राहिल्याने वारंवार सामाजिक संघटना यांची मागणी करताना दिसत आहे आणि याचे महापालिका प्रशासनाला कोणतेही गांभीर्य नसल्याचं दिसून येते. त्यामुळे सामान्य नागरिकांमधून महापालिका प्रशासनावर तीव्र संताप व्यक्त केला जातोय. SANGLI महापालिका मुख्यालयातून कारभार सुरू असल्याने मिरज शहरातील प्रश्नांवर तोडगा कधी निघणार असा सवाल होतो आहे. Bureau report, SBN Marathi, Miraj.